Kedarnathमध्ये हेलिकॉप्टर कोसळण्याची घटना घडली. एक केस्ट्रल हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाला होता आणि त्याला दुरुस्त करण्यासाठी एअरलिफ्ट करावं लागलं होतं. त्यामुळे एम I seventeen या हेलिकॉप्टरनं केस्ट्रल हेलिकॉप्टरला एअरलिफ्ट करण्यात आलं. मात्र Kedarnath आणि गोचर दरम्यान भीमबलीजवळ केस्ट्रल हेलिकॉप्टर कोसळलं. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. लष्कराचे जवान सध्या हेलिकॉप्टरचा शोध घेत आहेत. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. उर्वशी, नेमकं काय घडलं?
ड्रामॅटिक व्हिज्युअल्स आले आहेत. Kedarnath आणि गोचर दरम्यान भीम भिंबली जवळ हेलिकॉप्टर कोसळले आहेत. वास्तविकताने कळालं तर केस्ट्रेल हेलिकॉप्टर जे आहे ते खराब झाले होते आणि त्यांच्या त्याच्या दुरुस्ती करावी लागली. त्यामुळे एम आय सतरा हेलिकॉप्टरचं लिफ्ट ने लिफ्ट केलं जात होतं आणि त्याचेच व्हिज्युअल आपण आता सध्या स्क्रीनवर बघतोय. आणि हे जेव्हा होत होतं तेव्हा वायर तुटल्याने जे केस्ट्रल हेलिकॉप्टर आहे ते खाली पडलं. सध्या जे कळून येतं इन्फॉर्मेशन मधून ते हे आहे की कोणाचाही अपघात जीवित किंवा दुसरं असं काही झालं नाहीये. पण एस डी आर एफ ची घटनावर जवान तिथे पोस्टेड आहेत, डिप्लॉईड आहेत आणि ते अजून सर्च ऑपरेशन तिथे सुरू आहे असं कळून येतं.
नक्कीच, धन्यवाद उर्वशी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.